नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की साहेबांनी सांगितलं असतं की आता ऋषीने उंदीर मारायचं औषध घेतलं आहे. यावरती Kamali आता धावत येते, कॅन्टीनमध्ये बोलते ही बॉटल माझ्याकडे द्या. यावरती ऋषी बोलतो मी देणार नाही, तुला का ती बॉटल दे. तर यावरती ऋषी बोलते का म्हणजे मी सांगते म्हणून ती बॉटल द्या. तर ऋषी बोलतो का तू माझ्याशी बोलतेस का, मी कधीपासून तुझ्याशी बरोबर बोलायचा प्रयत्न करतोय, तू माझ्याशी बोलतेस का? त्या दिवशी घरामध्ये जे काय झालं पार्टी दिवशी त्यामध्ये माझी काय चुकी होती सांग बघू. आणि बंड्यानं जे केलं तेही चुकीचं होतं, आईनं केलं तेही चुकी होतं, मी आईशीही बोललो आहे ना. तेव्हा ती Kamali बोलते बरं मग म्हणून काय तुम्ही उन हे औषध घेणार? तर यावरती तो बोलतो कुठलं औषध, कसलं औषध? तर यावरती Kamali बोलते उंदीर मारायचं औषध घेणार का तुम्ही? तर यावरती ऋषी बोलतो उंदीर मारायचं औषध ते कोणी सांगितलं तुम्हाला उंदीर मारायचं औषध आहे म्हणून? तर ती बोलते मला साहेबरावने सांगितलं. तो काय साहेबराव, इकडे साहेबराव तू सांगितलंस का? हे बघ काय नाही ते हे रोज वॉटर आहे असं बोलतो आणि तिला तिचा वास घ्यायला देतो. मग आता साहेबरावला ऋषी बोलणारच, तेवढ्यात काय होतं ऋ-, ऋषीला एक फोन येतो आणि बोलते मी तारिणी बोलते, मला जरासं कमळीशी बोलायचं होतं, कमळीला जरा फोन देता का? त्यानंतर ऋषी कमळीला फोन देतो आणि सांगतो तुझ्या मैत्रिणीचा फोन आहे. तर Kamali बोलते हां बोल तारिणी ताई. तर यावरती ती तिकडून काय तर तिला सांगत असते, तारिणी बोलत असते मला जरा तुझी गरज आहे आणि तू आत्ता येशील का इकडे? तर त्यावरती ती बोलते का आत्ता लगेच का? तर ती बोलते अर्जंट काम आहे म्हणूनच बोललं आहे, नाही तर मी तुला बोलवलं नसतं. तर Kamali बोलते बरं ठीक आहे येते मी तिकडे असं बोलते. आणि ऋषी सरांना घेऊन तिने यायला सांगितलं होतं म्हणून ती ऋषी सरांना घेऊन तारिणीताईच्या घरी जाते. तारिणीताईच्या घरी गेल्यानंतर इकडे मात्र तिने फोनवरती तिला समजावून सांगितलेलं असतं की काय बोलायचं आहे ते, कारण की आता तारिणीच्या डोक्यात काय चाललं आहे ते आता कमळीला माहीत नसतं, पण ते आता तिनं सांगितले म्हटल्यानंतर घरी जाते. जेव्हा ती घरी जाते तेव्हा मात्र ती तारिणी तिची वाटच पाहत बसलेली असते आणि घरातल्यांना बोलते ही आहे माझी मैत्रीण Kamali. तर बोलते आणि हा आहे ऋषी, तिचा होणारा नवरा, ह्या दोघांची साखरपुडा आहे. साखरपुडा आहे म्हटल्यानंतर हे दोघेही शॉक होतात, बोलते साखरपुडा? तर त्यावरती तिची आत्या बोलते का सांगायचं नव्हतं का, एवढा का शॉक झाला साखरपुडा आहे म्हणल्यावर? तर तारिणी बोलते तसं काही नाही, काय आहे ना त्यांच्या घरातल्यांना अगोदर मान्य नव्हतं, आता त्यांच्या घरातल्यांनी मान्यता दिली आहे, आता फक्त त्यांचा साखरपुडा होणार आहे. तर यावरती तारिणीची आजी बोलते तुझं गाव कुठलं? तर ती सांगते कोल्हापूरचं सिद्धटेक. तर त्यावरती ती बोलते मग त्यावर माझा एक मावस भाव मानलेला भाव आहे तर आणि सरोजची मुलगी का तू? तर यावरती ती बोलते हो. तर ती बोलते हां बरं ठीक आहे चालेल जा आता तू, ती आता आपली पाहुणीच आहे असं बोलून ना तारिणी तिथून कमळीबरोबर निघते. इकडे मात्र आता ही तिला खूप राग आलेला असतो अनिकाच्या आईला आणि बोलत असते काय गरज आहे जायची, काय माझी इच्छाच नाही जायची. तर यावरती ते कामिनी बोलते तू काळजी करू नको, मी सांगाल तसं चल, आपण दोघी फक्त तिथं आवरून जायचं आणि आपल्याला कुठं आनंद झाला आहे, काय आपल्याला करायचं आहे सत्कार त्या दोघींचा, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण मी एक गोष्ट सांगते ती लक्षात ठेवायचं, तिथं आपण रेंगाळत बसायचं नाही, झालं की लगेच निघायचं असं ती तिला सांगत असते.
तर यावरती अनिकाची आई म्हणते, तू करणार तर काय आहेस? तर यामध्ये ती म्हणते, तू काळजी करू नको, मला काय त्यामध्ये तुझी गरज नको आहे, मला मदत करणार आहे कोण? तर त्यावरती ती बोलते, कोण आहे? तर म्हणते, आहे एक युवराज, तो मला मदत करणार यामध्ये, असं बोलते. आणि तेवढ्यातच युवराजचा फोन वाजतो. युवराजचा फोन वाजल्यानंतर ती बोलते, हां बघ ह्याला शंभर वर्ष आयुष्य आहे. आणि ती युवराजचा फोन उचलते. युवराज तिकडून फोनवरती बोलतो की आपल्याला आत्ता भेटायचं आहे. तर ती बोलते, आत्ता का? तर बोलतो, मग काय प्लॅन, आपलं प कार्यक्रम झाल्यानंतर भेटायचं आहे का? उद्याच्या कार्यक्रमासाठी आपल्याला आत्ताच भेटलं पाहिजे आणि येताना दोन लाख रुपये घेऊन या. तर यावरती ती बोलते, दोन लाख रुपये? तर म्हणतो, हो लागणार आहे दोन लाख रुपये, ते जे आपण काम करणार आहे त्यासाठी काहीतरी सामान लागेल ना ते घ्यायसाठी. बरं ती बोलते, बरं ठीक आहे, मी आले घेऊन. इकडे आपण पाहतो तारिणीबरोबर ह्या दोघीही आलेल्या असतात आणि त्यानंतर बोलत असते, तू का असं मला इकडे घेऊन आलीस? तर तारिणी बोलते, काही नाही, मग केदारला मला लग्न करायचं आहे आणि आम्ही दोघे एकमेकावरती प्रेम करतो. हे ऐकून मात्र आता ऋषी आणि Kamali दोघेही शॉक झालेले आहेत. कारण की तारिणी बोलते, आम आमच्या दोघांचं एकमेकावरती खूप प्रेम आहे, पण घरातले आमचे परमिशन देत नाही, तर म्हणून आम्हाला पळून जाऊन लग्न करायचं आहे आणि यासाठी आम्हाला तुमची मदत हवी आहे. तर Kamali बोलते, हे काय तारिणी ताई तुझं नवीनच? त्यावर ती बोलते, काही नाही, एकाच दिवसाचा प्रश्न आहे, एका दिवसासाठी फक्त ना मला तुमच्याजवळ राहायची परमिशन द्या, एवढीच बोलत असते. तर यावरती Kamali बोलते, बरं ठीक आहे चालेल, मी प्रयत्न करते. तर त्यावरती ऋषी बोलतो, ठीक आहे मी तुम्हाला एखादं हॉटेल बघून देतो. तर यावरती ती बोलते, नको आम्हाला हॉटेल नको आहे, एक काम करते मी ना कमीच्या हॉस्टेलवरतीच राहीन, चालेल ना Kamali, असं बोलते. तर Kamali बोलते, हो मला ना अन्नपूर्णा आजींना विचारावं लागेल. आणि तेवढ्यातच इकडं काय झाले असतं, कामिनी जेव्हा बोलते की मला दोन लाख रुपये लागणार आहेत रागिणीला, तेवढ्यातच तिथं आजी येतात. आजी बोलतात, काय काय बोललीस कामिनी तू, कशाला लागणार आहे तुला पैसे? तर यावरती मात्र दोघी जरा चाळबळतात आणि बोलतात, काय नाही, चाळबळत बोलते कामिनी, काय नाही, माझ्या सासरचा फोन होता, तिकडे एक लग्न कार्य लग्नाचा कार्यक्रम आहे आणि त्यांना पैशाची गरज आहे, ते विचारत होते देशील का, म्हणून मी बोलत होते. तेवढ्यातच इकडं ना अन्नपूर्णा आजींना फोन आलेला असतो आणि तो कमळीचा असतो. ते बोलतात, Kamali हा बोल. तर बोल आल्यामुळे तिला आता तिथून बाजूला जावं लागलेलं असतं ना. ह्या दोघींचा जो पुढचा जो प्रश्न असतो तो काय आता अन्नपूर्णा आजी विचारत नाहीत. आणि कामिनीने मात्र तिथून टाळलेलं असं उत्तर की माझ्या सासरच्या लोकांचा फोन होता आणि मला तिथे कार्यक्रम आहे त्यासाठी पैसे लागणार आहेत. इकडे आता कमळीने परमिशन काढलेली असते आणि कमळीला अन्नपूर्णाजींनी परमिशन दिलेली असते. मग ती बोलते, हो अन्नपूर्णाजी होय म्हणल्या, चल आपण जाऊया माझ्या रूममध्ये, असं बोलते. त्यानंतर आता ही तिच्या Kamali रूमवरती घेऊन आलेली असते आणि तेवढ्यातच निंगी डब्यातील लाडू खात असते. तर कामिनी तर यावरती Kamali बोलते, काय गं निंगे, मी नसताना सगळे लाडू संपवतीस का काय? तर निंगी बोलते, नाही गं तसं नाही गं, मी एकच खाऊन बघत होते. तर Kamali बोलते, अगं मी चेष्टा केली गं, खा खा तू, अशी बोलते. त्यानंतर ती सांगते, हे बघ ही तारिणी ताई आहे. तर यावरती निंगी बोलते, हो माहिती आहे ना, मी ओळखते ना हिला. तर ते बोलते, ते आपल्याकडे दोन दिवसासाठी राहायला आलेले आहे, अशी Kamali सांगते. तर निंगी बोलते, हो हो छान छान, असं बोलून निंगी लगेच तिला खुर्ची बसायला देते. तर यावरती तारिणी बोलते, खरंच मला तुमच्या दोघींचं खूप कौतुक वाटतं, तुम्ही तुमचं गाव सोडून इकडे येऊन राहिला आहात, कॉलेज करत आहात, एवढं छान शिक्षण घेत आहात, तुमची जिद्द पाहून मला खूप कौतुक वाटतं, असं तारिणी बोलते. तर यावरती Kamali बोलते, सगळ्यात जास्त मला आनंद जेव्हा होईल जेव जेव्हा आमच्यासारख्या खेडेगावातल्या मुली आपली वेशी पार करून, सीमा पार करून शिक्षणासाठी बाहेर पडतील तेव्हा खूप जास्त मला आवडेल. तर हे ऐकून मात्र खरंच तिलाही छान वाटलेलं असतं तारिणीला की खरंच किती जिद्द आहे ना या पोरींच्यामध्ये. तर त्यानंतर ती बोलते, अगं तुला माहिती आहे का, आता ना आम्ही दोघी फक्त मैत्रिणी आहेत हो, कारण की माझ्या आजीचं मा मानलेला भाऊ आहे ना तो ना कमळीचा आजोबा आहेत असं बोलल्यानंतर मग निंगी बोलते, हो म्हणजे त्याचा अर्थ काय तुम्ही आता दोघी बहिणी बहिणी ना? तर तारिणी बोलते, हो आम्ही दोघी आता बहिणी बहिणी. मग यावरती निंगी बोलते, हं मग यावरती आपण लाडू खाऊया चला असं बोलून ना तिला लाडू देते खायला. त्यानंतर यांच्या तिघींचं बोलणं चालू असतं, पण तारिणीच्या डोक्यात मात्र बाकीचं शिजत असतं कार्यक्रमाबद्दल. इकडे आपण पाहतो काय तर बंड्याच्या कॅन्टीनमध्ये ना पावडर संपलेली असते भांडी घासायची आणि त्याने फोन केलेला असतो कॅन्टीनच्या मालकांना, अहो पावडर संपली आहे, कशानं भांडी घासू? तर तिकडून मालक सांगतात पावडर यायला लागली आहे आणि गाडी नंबर आहे तेवीस सत्तेचाळीस असं तर गाडीचा नंबर सांगतो. तर बंड्या बोलतो ठीक आहे ठीक आहे मी जाऊन आणतो, खाली जातो आणि पावडर घेऊन येतो असं बोलतो आणि फोन ठेवतो तो आणि खाली पावडर आणण्यासाठी जातो. इकडे आपण पाहतो काय तर ना तारिणीला अजूनही केदारचा फोन आलेला नसतो, फोन तर काही लागत नसतो. मग तिला असं वाटतं केदारला माझी आता काही गरज आहे का काय ह्या विचार करत असते. तेवढ्यातच ती कमळीला बोलती, Kamali मला ना आता बाहेर जावं लागेल. तर Kamali बोलते आत्ता कुठं जातेस तू? तर यावरती तारिणी बोलते काही नाही, मला ना केदारने आईस्क्रीम खायसाठी बोलवलं आहे, मी जाऊन येते बाहेर. इकडे आपण पाहतो काय तर याला ना आता ड्रग्स दिलेला आहे, त्याला वाटतं ती पावडर आहे म्हणून तो भांडी घासायला घेतो आणि भांडी घासत असतो तर त्याचा फेस होत नसतो. Kamali नंतर विचार करते की आता आपल्याला गेलं पाहिजे, कारण की तारिणीला आणि केदारला जर कोणी पाहिलं तर ना कॉलेजमध्ये सगळी बोंबच बॉम्ब होईल. त्यानंतर बंड्या भांडी घासून पाहतोय तर काय तर भांड्यामध्ये फेसच होत नाही पावडरीचा. मग तो काय करतो, जरासं वास घेऊन बघतो तर त्याला काय तर वेगळं लागतं, चाखून बघतो काय तर वेगळंच लागतं, मग हातात त्याचे चणचणायला लागतात म्हणून तो धुतो आणि बोलतो काय तर बेंटेक्स पावडर दिली वाटतं, मला वाटते काय तर गंडवलेलं दिसतं ह्या सप्लायरनं असं बोलतो आणि तो भांडी घासायचं सोडून देतो आणि ती पावडर तिथंच टाकून देतो. त्याला माहीत नसतं ही काय डिटर्जंट पावडर नसून हे ड्रग्स आहेत, पण त्याला वेड्याला काही माहीत नसतं. तो हात धुतो आणि ती सगळी पावडर आणि भांडी तिथंच ठेवतो आणि बाहेर जातो. तो बाहेर आल्यानंतर इकडे आता Kamali जेव्हा येते बाहेर, कारण की तिला तारिणीला रूमवरती न्यायची असते, कोणी तर कॉलेजमध्ये पाहेल म्हणून. तेवढ्यातच तिथं आलेला असतो युवराज आणि ते पावडर देण्यासाठी आणि तिला चकवा देत पळून गेलेला असतो. तिला तो काही सापडत नाही, पण तिच्या लक्षात आलेलं असतं कोणी तर लपून छपून कॉलेजमध्ये आलेला आहे. त्यानंतर इथं बाहेर आल्यानंतर तारिणी बोलते कोण आलं होतं का? तर यावरती Kamali बोलते हो कोण तर होतं, पण इथून निघून गेलं, मला पकडता आलं नाही, मला चेहराही पाहता आला नाही. तर केदार बोलत होता तू त्याचा चेहरा पाहिला नाहीस का? ते बोलते नाही कोण, मला चेहरा दिसला नाही, तो फास्टमध्ये पळून गेला. तेवढ्यातच बंड्या तिथं आल्यानंतर बंड्याला विचार तुला कोण दिसलं का? तर बंड्या म्हणतो हो आला होता की पावडर देण्यासाठी डिलिव्हरी बॉय असं बोलतो. नंतर जरा असं कमळीला असं वाटतं हे दोघे एवढी का चौकशी करते? मग Kamali बोलते पोलीस असल्यासारखी एवढी काय चौकशी करताय तुम्ही लोक? तर यावरती तारिणी वेळ बाळून येते आणि बोलते काय नाही गं, आम्ही असं लग्न करणार आहोत, मग घरातल्यांना काही तर समजेल, ते चौकशी करत असतील म्हणूनच विचारतोय, बाकी काही नाही असं कमळीला थोपवत तिथं तो विषय संपवून टाकतात.
पण कमलीला थोडासा डाऊट आलेला नसतो. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी पाहतो का हे फंक्शनची तयारी चालू असते आणि Kamali मात्र सगळे सांगत असते हे सामान इथं लावा तिथं लावा. आणि रूमवरती आलेलं असताना झोपताना Kamali बोलत असते, चल आता ताई झोप बरं का, आता काय तू कुठं बाहेर कुठं जाऊ नको. तेवढ्यातच तिच्या आजीचा फोन येतो. आजीचा फोन आल्यानंतर तारिणी फोनवरती बोलत असते, काय नाही गं, मला फोन उचलायला उशीर झाला कारण की मेहंदीचा कार्यक्रम होता ना, मेहंदी काढत होते, येतेस का तू मदतीला? तर यावरती आजी बोलते, हो का, येऊ का मदतीला, असं कर मला पत्ता पाठव, मी येते. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर Kamali बोलते, अगं काय चाललंय तुझं ताई, आता कुठला पत्ता काय तू देणार आहेस, आजी आली तर काय करायचं, साखरपुडा करायचा, काय तुझं चाललं आहे? तर यावरती तारिणी बोलते, नको काळजी करूस. आणि ती खूप प्रश्न विचारत होती, त्यामुळे तिला पत्ता सांगणं मला गरजेचंच होतं गं. तर त्यावरती Kamali बोलते, काय तुझं चाललं आहे, उद्या फंक्शन आहे आणि तू आता अशी करत आहेस आदल्या दिवशी. तर तारिणी यावरती बोलते, उद्याच्या फंक्शनसाठी तर ही सगळी तयारी चालू आहे. तर यावरती Kamali बोलते, म्हणजे काय तुला म्हणायचं आहे? तर इकडे निंगी म्हणत असते, आता काय होणार गं Kamali, आता तुझा साखरपुडा होणार का काय? तर Kamali बोलते, तुला काय म्हणायचं उद्याच्या फंक्शनसाठी? तर त्यावरती तारिणी बोलते, काही नाही गं, उद्याच्या फंक्शनचं तुला टेन्शन आले ना एवढंच, बाकी काही नाही असं म्हणते. तर निंगी बोलते, आता काय खरं नाही बघ, आता आणि गेली बघ तारिणी ताई बाहेर, मला कमळे मला असं वाटते उद्या तुझा साखरपुडा होते का काय, असं काम करते मी, ऋषी सरांना फोन करते आणि सांगते रिंगची तयारी ठेवा म्हणून, आणि आता तुझं वाजणार आहे प्या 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 असं बोलल्यानंतर मग तर Kamali बोलते, गबसा निंगे, नाही तर तुझं थोबाडच फोडीन बघ, तुझं दात बत्तीसशे आत घालवीन असं बोलते. आणि निंगी मग तर आपलं सूर वाजवून ताल वाजवून लग्नाची तयारीमध्ये असते आणि साखरपुडा ह्या दोघांचं होणार असं बोलून तिला चिडवत असते. आणि कमलीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं की आता हे काय चाललं आहे, तारिणी ते कशामध्ये मला अडकवत आहे, मला काहीच कळत नाही. त्यानंतर आपण पाहतो इकडे फंक्शनची तयारी चालू असते आणि प्राजू विचारत असते कमलीला, हे सगळं व्यवस्थित दिसते का गं लांबून? तर त्यावरती Kamali बोलते, हो बरोबर आहे, आता एक काम करा, तो टेबल साईडला ठेवा आणि खुर्च्याही लावा. आणि हे मुलीला सगळ्यांना सांगत असते व्यवस्थित तयारी करा. तेवढ्यातच तिथं ऋषी सर आलेले असतात, त्यांच्याबरोबर एक मुलगा असतो. तर ती Kamali बोलते, काय जरा हार कुठं आहेत? तर ऋषी बोलतो, एवढ्या लवकर हार आणले तर सुकून जातील, त्याला आपण कार्यक्रमाच्या वेळी आणू. तर Kamali काय करते, ऋषी सरांशी न बोलता तिथं असलेल्या मुलाला बोलते, ही फुलं वेळेवर आणायची जबाबदारी तुझी. तर ऋषी बोलतो, हे त्याला सांगतेस का मला सांगतेस? पण Kamali काय ऐकून घेत नाही आणि तिथून निघून जाते. ऋषी मात्र तिच्याकडे पाहतच राहिलेला असतो. त्यानंतर Kamali काय करते, तारिणीजवळ येते आणि केदार दोघांना म्हणते, तारिणीताई मला काय तुमच्या दोघांचं पटलेलं नाही बरं का, लग्नासारखं पवित्र नातं सगळ्यांसमोर घ्यायचं ना करून तुम्ही घरातल्यांची परमिशन काढायची दिली असती तुम्हाला परमिशन, तुम्ही असं माघारी कशाला लग्न करताय? तर यावरती तारिणी बोलते, हो का, मग असं करू, बोलून घेते तुझ्या साखरपुड्यात सगळ्यांना, मग आपण सगळ्यांची मर्जी घेऊया. त्यावरती Kamali बोलते होय ते पण राहिलं हा नाही, काय रे देवा मला कसं त्या आशिषमध्ये टाकलं आहेस. त्यावरती केदार बोलतो आशिष कुठला, ऋषी आहे ना तो. त्यावरती ती बोलते जाऊन दे तुम्हाला नाही समजणार. त्यानंतर आपण इकडं बघतो युवराज ना दाढी वगैरे लावून आलेला असतो, कारण की त्याला आता ते ड्रग्स पाठीमागे न्यायचे असतात, कारण की ते चुकीच्या मुलाच्या हातामध्ये गेलेले असतात. तेवढ्यातच जरासं कमळीला ऋषी दिसल्यासारखा झालेला असतो. आणि त्यानंतर मग केदार बोलतो तुला इथं कोण दिसल्यासारखं झालं का? तर Kamali बोलते इथं कोणतं दाढी लावून असल्यासारखं वाटलं होतं पण मला काही दिसलं नाही. तर यावरती केदार बोलतो थांब मी पाहतो. आणि इकडे आपण पाहतो की रागिनी आवरून पटपट तयार झालेली असते आणि अनिकाला बोलत असते आवर ना चल पटकन, कॉलेजमध्ये फंक्शन आहे जायला पाहिजे. त्यावरती ती बोलते नाही मला नाही यायचं, तुझं तू जा म्हणून. तर यावरती रागिनी बोलते असं काय वेड्यासारखी करतेस तू, आता ही सगळी प्रॉपर्टी तुझी आहे, तू मालकी नाहीस ना, असल्यासारख्या पार्टीचं ग्रँड पार्टीचं तुला जरासं सवय लागली पाहिजे, पाहायला पाहिजे तू कशा गोष्टी असतात काय असतात. पण अनिका काही तयार होत नाही. अनिका बोलते मला यायचं नाही, तुला एकदा सांगितलं ना. तेवढ्यातच तिची ग्रॅनी येते. ग्रॅनी बोलते अगं तिला यायचं नसेल ना राहून दे, तिची इच्छा नसेल तर तिला फोर्स करू नको. तर यावरती तिची आई म्हणत असते तिला खरं गरज आहे ना गं, ह्या पार्टी सगळ्या तिनं पाहायला पाहिजेत, अटेंड करायला पाहिजे. तर त्यावरती ती बोलत असते नको, तिची इच्छा नसेल तर तिला काही घ्यायची गरज नाही, आणि आपण तर कुठं हौसेनं चाललो आहे बघ, आपणही असंच चाललो आहे ना, आपली तर कुठं इच्छा आहे जायची, पण आपल्याकडे पर्याय नाही, तिला यायचं नसेल तर राहून दे. त्यावरती ती तिच्या आईला असे सांगते आणि त्यानंतर तिच्या आईलाही पटतं. आणि नंतर तेवढ्यातच इकडे कामिनीला फोन येतो युवराजचा आणि युवराज फोनवरती म्हणत असतो ओ कामिनी मॅडम कुठं आहात, आला नाहीत अजून, मी वाट पाहत बसलो आहे. त्यावरती कामिनी बोलते हो हो यायलाच लागले बघ, मी आवरून खूप रेडी झाली आहे, खूप छान रेडी झालेलं आहे, मला ना आता कधी एकदाशी तिथे येते असं झालं आहे, असं युवराजला बोलत असते. तर युवराज म्हणतो आजचा दिवस आपला आहे, लवकर या इकडे. तर यावरती कामिनी बोलते मी तर आज खूप खुश आहे. तर युवराज म्हणतो आता मी ना नक्कीच माझे जेवढे स्वप्नांचे तुकडे केले होते तेवढेच नाही त्या दोघींचे तुकडे तुकडे करून टाकणार आहे, आपला दिवस आहे, पटकन तुम्ही या. तर कामिनी बोलते मी आतनं एवढी खुश झाली आहे की तुला सांगूही शकत नाही, आजचा दिवस म्हणजे माझ्यासाठी किती लकी आहे तुला काय सांगू, असं ती एवढ्या उत्सुकतेने पूर्ण हर्षून गेलेली असते आणि फोनवरती तिकडे युवराजशी बोलत असते. त्यानंतर तो बोलतो येताना पैसे घेऊन या, तर पंच्याहत्तर लाख रुपये घेऊन या. तर ती बोलते एवढे पैसे? तर बोलतो हो लागणार तेवढे, एखाद्याचा जीव घ्यायचा म्हणजे एवढी सोपी गोष्ट आहे का? तर यावरती कामिनी बोलते तुम तुझं जरासं पैशाची मागणी जास्तच वाढायला लागलेली आहे. तर तो बोलतो सांगितलं तेवढं करा असं बोलतो. आणि त्यानंतर ती बोलते मग मी तर नक्की ठरवू ना अन्नपूर्णाचं अन्नपूर्णाची मरणार म्हणतो. त्यावरती तू काळजी करू नको म्हणतो, दशक्रियाचे ज्या काही कार्यक्रम असतात त्याची तयारी ठेव, बाकी काही करू नको. आणि असं बोलल्यानंतर आता कामिनी बोलते झालं आता एकदा दादाच्या कानावर घालून येते, दादाला भेटल्याशिवाय बो न्यूज दिल्याशिवाय मला बरं वाटणार नाही असं विचार करते. आणि ती आता दादाच्या खोलीमध्ये जायला निघाला आहे, कारण की ती कसं आता अन्नपूर्णाचा शेवट करणार आहे ही तिला मात्र आता दादाला सांगायचं आहे. दादाच्या खोलीत जाते आणि दादा बोलते दादा काय आहे, वहिनी भेटली का तुला? अरे तुला माहीत नाही का आज काय आहे, मी आज एवढी छान सजले, साडी वगैरे छान नेसले, तुला माहीत नाही का आज काय कार्यक्रम आहे?
तुला सांगितलं नाही का वहिनीने आज आपल्या कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे, वहिनीला तू का टाटा केलंस का? मी वहिनीला कायमची आता बाय बाय करणार आहे बघ, बाय बाय करणार आहे कायमची. मला माहिती आहे माझ्या दादाचं वहिनीचं एकमेवते किती प्रेम आहे आणि आता वहिनी जर काळजी घेणार गेली तर तुझं कसं होणार? तू पण काळजी करू नको बरं का, मी काय करेन तुला पण ना हळूहळू हळू तिच्याबरोबर वर पाठवेन असं ती बोलत असते. आणि त्याचा हात उचलून आजोबांचा जोरात त्याचा हात उचलत नसताना उचलतो ना तुझा हात, उचलून दाखवतोस ना तू, हा हात वर कर आणि टाटा कर तुझ्या बायकोला, आणि मी काय करते तुला ना हळूहळू वर पाठवते, जिन्यापाशी नेते आणि तुझी ढकलगाडी फेकून देते. त्यावरती मात्र आता ते दादा चिडलेले दाखवलेले, त्यांना बोलता येत नाही पण त्यांच्या एक्सप्रेशननुसार कळते की यांना खूप राग आला आहे आणि आता आपल्या बायकोलाही नक्की काय करणार आहे हे तिला कळत नसतं. पण आता ही एवढी खुश आहे कामिनी की कधी एकदाशी तिला अन्नपूर्णा आजी मेलेली वाटच पाहत आहे. त्यानंतर ती बोलते लवकरच येते मी दादा, लवकरच मी ना वहिनीला वर पाठवते आणि तुझ्याकडे येते आणि तुलाही हळूहळू तिच्याबरोबर वर पाठवते, काळजी करू नको, मी तुमच्या दोघांची काही ताटातूट करणार नाही असं ना ती भावाला बोलत असते. आणि त्या एक मस्तपैकी चेहऱ्यावरती तिचे क्रूर भाव दाखवून कशी ती तिला मारणार आहे आणि आता ती काय करणार आहे हे सगळं ना त्या दादाला सांगत असते. पण त्याला मात्र बोलता येत नसतं, त्यामुळे तो कोणाशी शेअरही करत नस शकत नसतो आणि कोणाला काही सांगू शकत नसतो. त्यानंतर आपण इकडे पाहतो Kamali सगळ्या मुलींना बोलत असते की झालं ना तुमची तयारी, चला आता पटकन, एवढ्यातच कौशिकी मॅडम येतील. आणि त्यानंतर Kamali बोलत असते काय नाही कसल्या पेचात मला टाकलं आहे तारिणी ताईनं, आता कुळ काय हे साखरपुड्याच खूळ लावलं आहे, माझ्या जर घरी कळालं तर काय अवघडच होऊन बसते, सगळे मला ओरडतील असे बोलत असते. तर ऋषी बोलत असतो मग काय कुठवर चालले साखरपुड्याची तयारी? त्यावरती Kamali बोलते काय ऋषी सर तुम्ही पण माझी चेष्टा करायला लागलाय काय? तेवढ्यातच तारिणी तिथे येते आणि तारिणी बोलते मग काय झाली का तयारी एंगेजमेंटची अशी बोलत असते. तर ह्या दोघांची एंगेजमेंट तयारी हे मात्र आता अनिकाच्या मैत्रिणीने ऐकलं. अनिकाची मैत्रीण लगेच दुसरीला जाऊन सांगते अगं ऋषीची आणि कमलीची एंगेजमेंट होणार आहे. त्या बोलतात काय खरंच काय? तर म्हणते हो मी खरंच माझ्या कानानं ऐकलं आहे. मग ती बोलते चला तर आपल्याला अनिकाला सांगायला पाहिजे, अनिकाला मला असं वाटते माहितीच नसणार आहे, तिला माहीत असतं तर ती तिथे यायची राहिली असती का, चला आपण फोन करून तिला सांगूया असं त्या दोघी एकमेकीशी बोलत असतात. त्यानंतर त्या काय करतात अनिकाला फोन करतात, अनिकाला फोन करून बोलतात तू इव्हेंटसाठी का आली नाहीस? तर तिकडे बोलते मला नाही यायचं, माझी नाही इच्छा यायची म्हणून मी आली नाही असं त्या दोघींना सांगते. तर त्या दोघी सांगतात अगं तुला माहीत आहे का इकडे ना कमलीच्या आणि ऋषी सरांची एंगेजमेंटची बोलणी चालू आहे. तर ते अनिका बोलते काय म्हण काय म्हणलीस तू, मूर्ख आहात काय तुम्ही दोघी, असली जी चेष्टा माझ्याबरोबर केली तर मी तुम्हा दोघींना सोडणार नाही, असलं अजिबात माझ्याबरोबर जोक करायचं नाही असं तिकडून अनिका त्या दोघींना ओरडते. तर त्या दोघी म्हणतात अगं आम्ही कशा तुझ्याशी चेष्टा करू, आमच्या जे कानावरती आलं आहे तेच तुला सांगतोय. तर त्यावरती अनिका बोलते, नक्कीच काही तर गडबड आहे, त्यामुळे मी आज इव्हेंटला येत नव्हती, तरी मला ग्रॅनी जास्त फोर्स केला नाही, तिनं मला येऊच दिलं नाही. याचा अर्थ मला काही कळून द्यायचं नाही असा आहे का त्यांचा? आता मी सोडणार नाही, आता मी इव्हेंटला येणारच आणि मी पाहतेच ही एंगेजमेंट कशी होते, असं अनिका बडबडत असते. आणि आता ती इव्हेंटला येण्यासाठी तयार झाली आहे. आता ती पाहणारच आहे की ह्या दोघींची एंगेजमेंट कशी होणार आहे आणि नक्की काही तर झोल आहे हे तिच्या लक्षात आलं आहे. कारण की ह्या दोघींनी जे ऐकलं होतं ते तिला सांगितलं होतं. आता ह्यांचं म्हणणं काय होणार आहे. आता नक्कीच आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटेल की आता फंक्शनमध्ये कौशिकी अन्नपूर्णावरती हमला होणार आहे का, का तारिणी आणि केदार हे सगळं थांबवणार आहेत. कमळीची या दोघांना कितपत मदत होणार आहे. ड्रग्स आता बंड्याने जे वापरले आहे त्याबद्दल ड्रग बंड्याला काही त्रास होणार आहे का, यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. उद्याच्या एपिसोडमध्ये खूप खूपच ट्विस्ट असणार आहेत, ते पाहण्यासाठी नक्कीच आपण उद्याचा भाग पहा. त्यामध्ये आपल्याला कळेलच की अनिका आता तिथे जाऊन काय तमाशा करते का, तारिणी कौशिकीचा जीव वाचवते अन्नपूर्णाचा, का Kamali अजून काही मदत करू लागणार आहे. यासाठी नक्कीच आपण उद्याचा एपिसोड पाहू. या एपिसोडमध्ये आपल्याला एवढेच कळाले आहे की आता तारिणी आणि केदार कसे त्या कौशिकीचा जीव वाचवण्यासाठी ड्रग्सचा सगळा मामला उघड करण्यासाठी घर सोडून इथं येऊन राहिले आहेत. हा एपिसोड इथं संपला आहे.